दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये निधी वाटपावरून पटेना झाल्याची शक्यता आहे, कारण निधीवरून एक दिवस कॅबिनेटमध्ये दंगल होईल. शिंदे शहांना भेटले, विरोधकांनी यावरतूनच चांगले टोमणे दिलेत.
ये होने वाला है. ये ये आप कैबिनेट में एक दिन दंगा होने वाला है, खून खराबा होने वाला है, आप देखते रहिए. कैबिनेट में Maharashtra के पैसे के ऊपर, निधि के ऊपर दंगल होने वाली है, खून खराबा होने वाला है.
ज्या पद्धतीनं अ, अजित पवारांच्या अ, पक्षाच्या मंत्र्यांवर, नेत्यांवर जे सातत्यानं आरोप होतात आणि अनेकदा संशय येण्या इतपत ही जागा आहे की नक्की इन्फॉर्मेशन ही कुठून जाते, कोणाकडून इन्फॉर्मेशनचा सोर्स नेमका काय आहे, हा जर अगदी बारकाईनं पाहिला तर या सरकारमध्ये सर्व काही आलबेल नाही याची आपल्याला लगेच कल्पना येते. आणि या पद्धतीनं खरं तर अ, ती एक जी म्हण आहे की सासूसाठी भांडणं केली आणि सासूच वाटायला आली, तशी कदाचित Eknath Shinde ंच्या सगळ्या मंत्र्यांची ही परिस्थिती आहे असं जाणवतं.